नमस्कार मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण इन्स्टंट नाश्ता तीन चार पाच या रेसिपी पाहणार आहोत. ॲक्च्युली या रेसिपीसाठी आपल्याला गॅस पेटवायची खरंच गरज नाही आहे. तर ही आहे खारीक पूड. तर मी इथं चार पाच चमचे खारीक पूड घेतलेली आहे. एक किलो खारीक घेतली असेल तर पाव किलो आपल्याला खोबरं घ्यायचं आहे आणि ती बारीक करून आणायची आहे. तर सकाळी सोमट किंवा कोमट दूध जे असतं किंवा नॉर्मल ही दूध चालेल, अगदी खूप जास्त गरम नाही, नाहीतर खारीक पूड शिजल्यासारखी लागते. तर ही जी खारीक पूड आहे ज्याच्यामध्ये थोडं खोबरं मिक्स आहे, त्याच्यामध्ये मी थोडं दूध घातलेलं आहे आणि एकदम खिरीसारखं टेस्टी असा हा नाश्ता आपला तयार होतो. तर आत्ता थंडीचे दिवस असल्यामुळे आपल्याला पटकन सकाळी काय बनवायचे हा प्रश्न पडतो. डब्बा पण असतो मुलांचा आणि त्याच्यात हे तर खूप छान लागतं. कोणतंही गोड किंवा एक्स्ट्रा काही मिक्स करायची गरज नाही. तुम्ही एकदा हे ट्राय करून बघा. आणि जर बरेच जणांना हा प्रकार आवडत नसेल तर सरळ ड्रायफ्रूटचे लाडू सकाळी दोन द्यायचे, कारण सकाळ सकाळ मला तर प्रत्येक वेळेस नाश्ता बनवायचं म्हणलं की प्रश्न पडतो काय करायचं. मग अशा हेल्दी गोष्टी जर आपण मुलांना दिल्या तर त्यांची तब्येत थंडीच्या काळात नक्कीच चांगली राहते. तर याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि ड्रायफ्रूट्स मिक्स आहेत, तर हे लाडूही तुम्ही या रेसिपीला ऑप्शन तुम्ही देऊ शकता. तर इन्स्टंट नाश्ता रेसिपी चारमध्ये आपण ब्रेड आणि बटर बघणार आहोत. तर आपण ब्रेड घ्यायचा आहे. तुम्ही इथं कोणतंही ब्रेड घेऊ शकता, ब्राऊन किंवा रेग्युलर, पण शक्यतो ब्राऊन ब्रेड घ्या. तर मी इथं तीन चमचे आपलं घरातलं लोणी घेतलं आहे बघा, आपण लोणी काढतो ते चांगलं धुवून घेतलं आहे. आणि या तीन चमचे लोणीमध्ये मी साधारण दीड चमचा पिठी साखर टाकत आहे. पिठी साखर टाकून याला आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करायचे आहे. मी इथं बेटरने मिक्स करणार आहे, म्हणजे एक नंबरवर मिक्स करणार आहे, कमी स्पीडवरती. त्याच्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स होतं जेवढं पाहिजे तेवढं या पद्धतीनं. तर तुम्ही हाताने हे व्यवस्थित मिक्स करू शकता. आणि तुम्ही हा जो नाश्ता आहे याच्या प्रकारामध्ये तुम्ही चपाती पण वापरू शकता ब्रेडऐवजी, किंवा ब्राऊन ब्रेड वापरू शकता. आता जेव्हा तुम्हाला हा नाश्ता करायचा आहे तेव्हा लगेचच पिठी साखर आपल्याला बटरमध्ये मिक्स करायची आहे किंवा लोण्यामध्ये, परंतु मिक्स करून खूप वेळ ठेवायचं नाही, कारण मिक्स करून खूप वेळ ठेवलं तर याला पाणी सुटतं, साखर आहे ना त्याच्यामुळं. तर हे असं सॉफ्ट तयार होतं बघा. आणि हे आपल्याला ब्रेडवरती लावायचं आहे. जाम ब्रेडच्या ऐवजी हे बटर ब्रेड पण ऑप्शन खूप चांगला आहे. सकाळी सकाळी आपण लोणी काढतो तेव्हा. तर जेव्हा आपण हे घरचं लोणी जेव्हा ब्रेडला लावतो तेव्हा हे आपल्या शरीरासाठी बी चांगलंच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पटकन होतं. आणि जर तुम्हाला ब्रेड नसेल वापरायचा तर तुम्ही चपातीही वापरू शकता, परंतु चपाती तेव्हा लाल बुंद अशी तुपाने भाजलेली पाहिजे, कडक चांगलं फुगल्यानंतर त्याला तूप लावायचं आणि एकदम कडक अशी भाजायची, त्याच्यामुळं अजून छान टेस्ट येते ह्याची. तर ब्रेडच्या ऐवजी चपातीही तुम्ही इथं वापरू शकता. तर हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करा, खूप पटकन होणारा आहे आणि बिना गॅसचा.
तर आपण पुढचा बघूयात. तर पुढचा नाश्ता आम्हाला वाटतं आत्ता तरी सगळ्यांच्या घरी होतच असेल, ते म्हणजे बॉइल्ड एग. आता हे बॉईल करण्यासाठी पण आपल्याला गॅस पेटवावा लागत नाही, कारण आजकाल याची पण मशीन अवेलेबल आहेत. आणि केळी, तर आपल्याला हे जे बॉईल एग आहे ते कट करून घ्यायचे आहेत. कट करताना अंड्यामध्ये जे बलक असतं ते जिथं डार्क दिसतं तिथून बरोबर चीर मारायची आहे. आणि दोन अंडे आपण जर सकाळी मुलांना असं बॉईल करून उकडून दिले ना तर नक्कीच त्यांना प्रोटीनची कमतरता भासत नाही. याच्यावरती थोडंसं मीठ आपल्याला स्प्रेड करायचं किंवा स्प्रिंकल करायचं आहे. मी इथं रॉक सॉल्ट टाकते आहे. दोन अंड्याबरोबर आपण दोन तीन खजूर जरी दिल्या तरी आपल्याला इथं परफेक्ट नाश्ता आपला लगेच रेडी होतो. केळी शक्यतो बरेच जण अंड्याबरोबर खात नसेल तर माझा मुलगा तर हे बॉईल एग आणि दोन खजूर खातो. फक्त हे बॉईल एगऐवजी तुम्ही बाकीचे ऑप्शन करू शकता की एक पराठा किंवा ब्रेड ऑमलेट वगैरे. तर या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया पुढील व्हिडिओ.